हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. सोमवारपासून पितृपक्षाला सुरुवात होते आहे, तर आपल्याला पितृपक्षात पितरांची सेवा करायची आहे. परंतु मला म्हणजे मी पितरांची सेवा कोणती करायची आहे यावर व्हिडिओ केलेला आहे. आणि पितरांचं हवन कशा पद्धतीने, म्हणजे पितृपक्षात आपल्याला हवन करायचं आहे आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी, पितृदोष आपला दूर होण्यासाठी हवन कशा पद्धतीने करायचे यावर व्हिडिओ केला आहे. परंतु बऱ्याच ताईंचे मला कमेंट्स येत आहेत की ताई आम्हाला हवन करायला वेळ नाही किंवा ते पठण करायला वेळ नाही, तर आम्हाला अशी कोणती सेवा आहे पितृपक्षात की जी म्हणजे आम्ही लवकर करू शकतो. आता ती जी सेवा आहे ती करायला तुम्हाला सकाळी देवपूजेच्या आधीच करायची आहे, म्हणजे जे हवन आहे ते सुद्धा तुम्हाला देवपूजेच्या आधीच करायचं आहे. आता बऱ्याच जणांना काय होतं, सकाळी सकाळी एवढा वेळ मिळत नाही करायला, या गोष्टी करायला. बऱ्याच जणांचं असं होतं. काही ठिकाणी महिला आणि पुरुष जॉब करतात म्हणून या गोष्टी होत असतात, किंवा काही जणांचे मुलं लहान असतात त्यामुळे होते सकाळी, तर सकाळची धावपळ असते. त्यामुळे मला कमेंट्स आले आहेत की अशी काहीतरी सेवा सांग की म्हणजे ती छोटीशी असेल आणि छोटीशी म्हणण्यापेक्षा ती सेवा आम्ही दिवसभरातनं कधीही करू शकतो. तर आज मी तुमच्यासाठी ती सेवा घेऊन आली आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरातनं म्हणजे अगदी म्हणजे तुम्ही रात्री ऑफिसवरून आल्यानंतर रात्रीसुद्धा तुम्ही 10-11ला बसून म्हणजे 12च्या आत तुम्ही ही सेवा बसून करू शकता. तुम्हाला देवपूजेच्या आधी करायची काहीही गरज नाही, किंवा तुम्ही जमिनीवर बसा किंवा कुठेही तुम्ही बेडवर बसून सुद्धा ही सेवा करू शकता. अशी मी तुमच्यासाठी एक 5 मिनिटांची सेवा आज घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा, कुठे स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही ही सेवा केली 5 मिनिटांची तर तुमच्या पितरांना नक्की सद्गती मिळणार आहे आणि तुम्हाला याचे अनुभव येणार म्हणजे येणारच आहे. तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पितृपक्षाला उद्यापासून सुरुवात होते आहे, तर आपल्याला या पितृपक्षात आपल्या पितरांची सेवा करायची आहे. एक दिवस पितरांची सेवा केली तर काहीच होत नाही. आणि सेवा करत असताना आपल्याला म्हणजे 15 दिवस त्यांची सेवा करायची, परंतु सेवा करत असताना नियम सुद्धा पाळायचे आहेत. तर ते नियम काय आहे त्यावर आपला व्हिडिओ आहे खाली, तर तुम्ही तो बघू शकता. तर या सगळ्या गोष्टी करूनच आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. तर आता तुम्ही म्हणणार ताई म्हणजे तुम्ही सारखं सारखं पितृपक्षात हे करा, पितृपक्षात ते करा. आता मी हे का सांगत आहे, म्हणजे इतके व्हिडिओ येत आहेत किंवा येणार आहेत, तर काय होतं की म्हणजे आता आम्ही तुम्ही सांगा काय सेवा करायची, तुम्ही कन्फ्यूज होणार. तर कन्फ्यूज होऊ नका. ज्यांना जसा तुम्हाला जसा वेळ मिळेल, म्हणजे मी आता पितृपक्षात व्हिडिओ करणार आहे, परंतु तुम्हाला जी सेवा शक्य होईल 1 2 4 तुम्ही ती सेवा करू शकता. मी इतके व्हिडिओ का करते आहे, जर एखादी कोणाला नाही शक्य झाली तर तुम्ही करू शकता. प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार करत असतो आणि प्रत्येकाला सेवा करायची असते आणि करावीच लागणार आहे. हे कलियुग आहे, तर कलियुगात आपल्याला ही सेवा करावीच लागणार. आणि कलियुग नसलं तरीसुद्धा आपले जे पूर्वज होते ते पितरांची सेवा करत होते. सगळ्यात आधी ते पितरांची सेवा करायचे, त्यानंतर देवांची सेवा करायचे, म्हणजे आपल्या कुलदेवीची, सर्व देवी देवतांची सेवा करायची आणि त्यानंतरच ते आपल्या गुरूंची सेवा करत होते. परंतु आपण आता काय झालेलं आहे आपलं, की आपण आता बऱ्याच घरात म्हणजे आपल्या गुरुचं तर जाऊ द्या, कुलदेवीची सुद्धा सेवा होत नाही. बऱ्याच घरात असं आहे, म्हणजे फक्त आपल्याला असं वाटतं की देवघरात आपली कुलदेवी आहे, आम्ही तिथं सगळं काही करत आहोत, तर नाही होत. बऱ्याच घरांमध्ये कुंकुमार्चन होत नाही, कुलदेवीची ओटी भरणं होत नाही, बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे कुलदेवीची दररोज नित्यनियमाने सेवा होणं खूप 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 गरजेचं असतं. परंतु आता बऱ्याच घरांमध्ये ही गोष्ट होत नाही आहे. त्यामुळे काय होतं की आपण कुलदेवीची सेवा करत नाही, तर त्यामुळे कुलदेवीचा कोप होतो. आणि सगळ्यात जास्त मोठा कोप म्हणजे काय असतो, तर तो म्हणजे पितरांचा कोप. एक वेळ आपल्याला आपले गुरु समजून घेतील, आपले महाराज समजून घेतील. जर तुम्ही काही चुका केल्या ना, महाराज पोटात तुमच्या चुका घेतील, कारण हा अनुभव मी स्वतः घेते आहे. माझ्या हातून काही चुका झाल्या तर महाराज मला समजून घेतात, परंतु आपली कुलदेवी किंवा आपले पितर कधीच समजून घेणार नाही. सगळ्यात आधी म्हणजे आपले पितर, जर तुमच्याकडून चुका झाल्या तर तुमचे पितर कधीच समजून घेणार. तुम्ही आयुष्यात जर ह्या जन्मात जर तुम्ही काही कर्म करत आहात, चुकीचे कर्म, वाईट कर्म करत आहात, तर ते पितरांना सगळं दिसत असतं. आणि पितृपक्षात तर अजिबात काही चुका करू नका या 15 दिवसात, म्हणजे नियमाने करू नका, नित्यनियमाने, परंतु या 15 दिवसात अजिबात चुका करू नका, कारण ते सूक्ष्म रूपात सर्व काही बघत असतात आणि आता ते पृथ्वीतलावर येणार आहेत. तर त्यामुळे त्यांना काहीतरी चुकीचं दिसेल, तुमचं चुकीचं वागणं त्यांना दिसू देऊ नका. मग तुम्ही ही कुठलीही सेवा केली तरी सुद्धा काही होणार नाही. तर तुम्हाला मी आज एक साधी सोपी सेवा देणार आहे, पितृ अष्टक. बऱ्याच जणांना हे माहिती नसेल, आता याची पोथी किंवा पुस्तक माझ्याकडे काहीही नाही आहे. तर पितृ अष्टक हे असं अष्टक आहे, म्हणजे अगदी सोपं आहे, म्हणजे आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी, पितरांचे ऋण फेडण्यासाठी हे अष्टक आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी, पितृदोषाचे निवारण होण्यासाठी आपल्याला पितृ अष्टक याचे पठण करायचे असते. आता पितृ अष्टकमध्ये काय आहे असं की आपण ते का पठण करावं, तर ते मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. तुमच्या कृपेने मला इतकं चांगलं आयुष्य मिळालं याबद्दल आपल्याला म्हणजे पितृ अष्टक आपण जेव्हा पठण करतो, म्हणजे पितृ अष्टकचं पठण करत असताना आपण आपल्या पितरांना सांगत असतो की तुमच्या कृपेने मला इतकं चांगलं आयुष्य मिळालं, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. हे पितृदेवता, हे पितृदेवता, तुमच्यामुळे मला या जगात मान सन्मान मिळतो आहे. मी त्रिदेवांना विनंती करतो की माझ्या पितरांना मोक्ष मिळो. अग्नी, वरुण व अन्य वायुदेवांना मी विनंती करतो, माझ्या पितरांना सहाय्य करा, त्यांचा उद्धार करा, त्यांना मुक्तीचा मार्ग मिळावा, हीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. पंचपक्वाने भोजन त्यांच्यासाठी बनवेल, त्यांची सदा तृप्ती हो. तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं म्हणून हा आम्ही जन्म बघत आहोत, असं या पितृ अष्टकात आहे. म्हणजे पितृ अष्टक म्हणजे काय की आपण आपल्या पितरांचे आभार व्यक्त करत आहोत, त्यांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि ते शांततेने राहावे, त्यांचा उद्धार व्हावा यासाठी आपण देवांना प्रार्थना करत आहोत. असं हे पितृ अष्टक आहे. तर मला सांगा, जर तुम्ही ही प्रार्थना म्हणजे ही एक प्रकारची प्रार्थना आहे. पितृ अष्टक म्हणजे काय की देवाला प्रार्थना करायची, आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे, म्हणून हे पितृ अष्टक आहे. जर तुम्ही ही प्रार्थना दररोज नित्यनियमाने केली या 15 दिवसात तर तुमच्या पितरांना नक्कीच सद्गती मिळणार आहे. जसं आपलं स्वामी अष्टक प्रभावशाली आहे तशाच पद्धतीने पितृ अष्टक सुद्धा प्रभावशाली आहे. आता हे अष्टक पठण करत असताना तुम्ही ऑफिसला जाण्याआधी सकाळी सुद्धा पठण करू शकता, दुपारी करू शकता, सायंकाळी करू शकता किंवा अगदी म्हणजे रात्री 12च्या आत ऑफिसहून येऊन तुम्ही हातपाय स्वच्छ धुवून सुद्धा हे पठण करू शकता. फक्त हे पठण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे, बस तुम्हाला काहीच करायचं नाही. तुम्ही हे पठण करून बघा, तुम्हाला हे गुगलवर कुठेही मिळून जाईल पितृअष्टक. अगदी म्हणजे सोप्या भाषेत आहे. मला शक्य झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तिथून पण तुम्ही पठण करू शकता. तर अशी साधी सोपी सेवा आपल्याला पितृपक्षात करायची आहे. कसं असतं, बऱ्याच वेळा म्हणजे माणूस हयात असतो त्यावेळेला आपलं त्याचं काहीतरी करायचं राहून जातं किंवा बऱ्याच जणांचा अकाली मृत्यू होतो किंवा बऱ्याच जणांचा असं होतं की काहीतरी मनात इच्छा राहून जातात आणि त्यांचा मृत्यू होतो. तर त्यामुळे काय होतं, मनात बऱ्याच गोष्टी ठेवून मनुष्य निघून जातो आणि त्यानंतर मग त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि त्यांना आपल्याकडून मग अपेक्षा असतात, तर आपण त्यांना विसरून जातो आणि मग त्यांचं मन दुखावतं. म्हणजे जोपर्यंत ते हयात असतात तोपर्यंत सुद्धा आपण त्यांचं मन दुखवू नये किंवा गेल्यानंतर सुद्धा त्यांचं मन दुखवू नये, एवढंच आपल्याला करायचं आहे. तर असं काही आपल्याकडून राहून गेलं असेल, आपल्याला या गोष्टी कळत नाही, बऱ्याच गोष्टी माणसाच्या मनात असतात, कधी कधी माणूस व्यक्त करत नाही आणि तसाच तो निघून जातो. तर आपल्याला आता पितृपक्षात तेच करायचं आहे की ज्या गोष्टी आपल्याकडून राहून गेल्या आहेत तर त्याच गोष्टी आपल्याला आता करायचं, आपण दुसरं काही करू शकत नाही, फक्त आता त्यांची सेवा करू शकतो. तर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला पितृ अष्टक याचं पठण करायचं आहे. तर या पितृपक्षात तुम्ही या 15 दिवसात नक्की याचं पठण करा. तर सगळ्यांनी याचं नक्की पठण करायचं. महिलांना काही अडचणी आल्या तर पुरुषांनी तरी नक्की करा आणि 15 दिवस याचं पठण करा आणि मला याचे अनुभव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा.
या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.